श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावं आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार. तर बऱ्याच बघा आता मार्गशीर्ष पौर्णिमा सुरू आहे आणि बऱ्याच ठिकाणी दत्त जन्मोत्सव साजरा केला जात आहे. तर पहा, श्री दत्त जन्माचे एक दुर्मिळ चित्र आज तुमच्यासमोर मी दाखवत आहे. तर यामध्ये अनुसया माता पांढऱ्या श्वेत वस्त्रामध्ये आहेत आणि तिन्ही बाळे ही पाळण्यामध्ये घातलेली आहेत आणि सर्व स्त्रिया ते कौतुकानं त्या तीन लेकरांकडे, त्या तीन सुंदर अशा बाळांकडे पाहत आहेत. तर हे श्री दत्त जन्माचे दुर्मिळ चित्र ज्यामध्ये दत्तजन्माची कथा सामावलेली आहे. अनुसयाच्या सत्वाची परीक्षा पाहायला त्रिदेवांनी आपले नवरे पाठवले. तिने आपल्या प्रतिव्रताच्या सामर्थ्यावर तीनही देवांना बाळ करून इच्छाभोजन दिले. त्यामुळे अनुसयाचे सत्व राखले गेले, अतिथी धर्म पाळला गेला आणि मातृत्व लाभले. मात्र आपली खेळी आपल्यावरच उलटल्याचे पाहून त्रिदेवी अनुसयाला शरण आल्या आणि आमचे पती आम्हाला परत कर म्हणाल्या. तेव्हा घेऊन जा तुम्ही तुमचा पती हे अनुसया माता सांगत असतानाच हा काढलेला किंवा त्याच्यावर चित्रित केलेला हा क्षण आहे. असूया शून्य अनुसया अशी सत्वशील अनुसयेचे देहबोली, ऋषीपत्नी म्हणून श्वेतवस्त्र नेसलेल्या अनुसयेच्या चेहऱ्यावर तीनही बाळांचा जोजवून झाल्यानंतरचा मातृत्वाचा संतुष्ट भाव खुलून दिसत होता. जगाचा ताप हरण करणारे त्रिदेव बालरूपात आल्यावर निश्चिंतपणे झोपी गेलेत. आईजवळ असताना कसली काळजी? बरीच वर्ष वाट पाहूनही जे सुख हुलकावणी देत होते ते सुख तीन पट पटीने पदरात पडल्याचा सोहळा अनुसयेने सुंदर पाळणा बांधून आणि सजावट करून साजरा केला होता. अशी ऋषींचा अत्री ऋषींचा आश्रम असल्याने पायाशी व्याघ्रजीर्ण अंथरले आहे आणि या तीन विश्वसुंदऱ्या आपल्या भज फजितीने खजील होऊन आपला नवरा कोणता हे ओळखण्यात मग्न आहेत. पाठमोरी उभी असलेली भरजरीत वस्त्र परिधान केलेली अलंकारमंडित लक्ष्मी असावी, बाजूने डोकावणारी लाल साडीतली सावित्री आणि हात दुमडून कुतूहलाने पाहणारी पार्वती असावी. सावित्री म्हणजेच सरस्वती माता. सुखी संसाराचे तेज सौष्ठत्व तिघींच्या हातावरून आणि गौरवर्णावरून दिसतच होते. एवढे सगळे सुख असूनही अनुसया मातेसमोर तिघी निस्तेज झाल्या आहेत. तिघी आपापल्या जागी श्रेष्ठ, तरी त्यांना आपापल्यापेक्षा कोणी वरचढ असेल ही कल्पना सहन न झाल्याने त्यांनी पतीला तिचे शीलहरण करण्यासाठी पाठवले. त्रिदेवांना अनुसयेचे सामर्थ्य माहीत होते, पण या तिघींचा गर्वहरण करण्यासाठी तिघांनी जोखीम पत्करली आणि ऋषी अत्री ऋषी स्नानाला गेल्याची गेल्याची वेळ साधून वेषांतर करून आई इच्छाभोजन दे पण विवस्त्र होऊन अशी मागणी केली. आई अशी हाक ऐकल्याने अनुसयेला मा वात्सल्याचा पान्हा फुटला. तिघांना बालरूप केले, भोजन दिले आणि पाळण्यात झोपवले.
बाळ सगळीच गोंडस, गोड आणि एकसारखी होती. आपला पती नक्की कोणता हे ओळखता न आल्याने तिघींनी शरणागती पत्करली आणि अनुसया मातेने तीनही देवांना पूर्ववत केले. तिचा पाळणा मात्र रिकामा झाला. अत्री ऋषी परत आल्यावर त्यांना हकीकत कळली. त्रिदेवांनी सपत्नीक उभयतांची क्षमा मागितली आणि आम्ही तुमच्याच पोटी जन्माला येऊ असे आश्वासन दिले. तो आशीर्वाद फळास आला आणि मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला म्हणजेच आज आजच्या दत्त जयंती दिवशी हे त्रिदेव दुर्वास ऋषी, दत्तगुरू आणि चंद्र अशा त्रिगुणात्मक रूपात प्रकट झाले. तर दुर्वास ऋषी म्हणजेच शंकराचा अवतार आणि दत्तगुरू हे साक्षात विष्णूचे अवतार आणि तसेच चंद्र म्हणजेच ब्रह्मदेवाचे अवतार, अशा अशी ही कथा इथे संपन्न होत आहे. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट्स करून सांगू शकता. आवडली असल्यास तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच सुंदर आणि माहितीपूर्ण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी नक्कीच Sarita twenty four Swami या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत एकदा भेटू अशाच सुंदर व्हिडिओसह, माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.